नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी bharleli mirchi करते. भरलेली मिरचीसोबत वरण भात केलेला आहे आणि याच्यासोबत भाकरीसुद्धा करणार आहे. चपात्या पण करायच्या आहेत. रेसिपी पूर्ण आवडली तर लाईक करून घ्या आणि याचं सारण पूर्ण नक्की बघा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. भरलेली मिरचीसाठी ना इथे मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे दिसलं असेल, तुम्हाला अंदाजसुद्धा येईल केवढं साहित्य मी घेतलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला साहित्य अजिबात सांगत नाही आहे, कारण तुम्हाला दिसलंच असेल समोर. या ज्या हिरव्या मिरच्या, पोपटी मिरच्या मी मार्केटमधून घेऊन आली आहे. आणि चला म्हटलं आपण आज bharleli mirchi करूया. वरण भातासोबत भाजीच्या ऐवजी हे छान लागेल खायला. याच्यासोबत भाकरीसुद्धा करायच्या आहेत मला. तर आता ह्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि पुसून पण घेतल्या. आता फक्त चिरा लावून घेते. हे बघा, आतमध्ये जर जास्त बिया असतील तर थोड्या त्या काढून टाकायच्या. जर बिया नसतील तर तिखटपणा कमी होईल. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर त्या बिया तसेच ठेवा, किंवा जास्त गर असेल जाड तर हे बघा अशा प्रकारचा तर तो काढून टाका, मग खूप जास्त तिखट होईल. अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांना मी चिरा लावून घेतल्या. आता इथे मी तवा ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाला, त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेत. आता जेवढ्या मिरच्या असेल तसं इथे सारण तयार करायचं. इथे मी अंदाजे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे एक 50 ग्रॅम असतील, त्यापेक्षा थोडेसे कमी. आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, ते काढून घेते. भाजून घेतलेले आहेत मी, आता छान भाजलेले आहेत. ही मिरची भरलेली फार छान लागते आणि असं सारण तर मस्तच झालं होतं या मिरचीमधलं. शेंगदाणेनंतर आता मी इथे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच खोवलेलं जे खोबरं आहे सुक्कं, म्हणजेच ओलं असतं ते सुकून आपल्याला मिळतं, तर ते घेतलेलं आहे. त्याच्याऐवजी तुम्ही आहे ना, तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते घ्या, खूप छान होईल आणखीन मिरची. खोबरंसुद्धा खरपूस भाजून झालं, कारण तवा तापलेला होता. याच्यामध्ये आता खोबऱ्याच्या नंतर मी लसूण पाकळ्या आहेत ना, एक गड्डी घेतलेली छोटी, इथे जवळजवळ 15-16 लसूण असेल आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं, फक्त जास्त जळवायचं नाही आहे, काळा नाही करायचं आहे. आता हे सुद्धा मी काढून घेतलं लसूण आणि जिरं. आता इथे ना चण्याचं पीठ घेतलं आहे मी. चण्याचं पीठ आपल्याला खरपूस ब्राऊन रंग येईपर्यंत चांगलं भाजायचं आहे. बेसन खूप जास्त घेऊ नका, कमी, एकदम कमी, शेंगदाण्याच्या पण कमी. आता एक छोट्या वाटीमध्ये घेतले, तुम्हाला दिसत असेल. बेसनसुद्धा छान भाजून घेतलं. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, लसूण, जिरं, खोबरं आणि बेसनाचं पीठ ते भाजून घेतलेलं आपण ते. थोडीशी कोथिंबीर घालते, याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आहे, पाव चमचापेक्षा हळद घातली आहे आणि चवीपुरतं मीठ. सगळं मिक्सरला आपल्याला थोडंसं असं बारीक करून घ्यायचं रव्यासारखं.
तर हे पहा, मिक्सरमध्ये चांगलं मी बारीक करून घेतले. बघा, एकदम बारीक पण नाही, जसं रवा असतो ना तसंच करून घेतलेलं आहे. जाडसर ठेवायचं असेल तुम्हाला तर ठेवू शकता तुम्ही, हलकं खरबडीत ओबडधोबड वाटलेलं, पण असं पण छान लागतं. तर हे बघा, सगळं सारण आहे मिरचीचं, ते मी काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. आता सगळ्या मिरच्यांमध्ये ना चांगलं दाबून दाबून सगळं सारण भरायचं आहे. ही मिरची ना हलकी तिखट असते, ज्यांना जर खरंच खूप तिखट खायची सवय नसेल तर मीडियम तिखट केलेली ही मी रेसिपी तुम्हाला बरोबर परफेक्ट बनवता येईल जर तुम्ही ही रेसिपी बघून बनवत असाल तर. तर हे बघा, सगळं सारण चांगलं असं दाबून दाबून भरायचं जास्त जास्त आणि आपल्या नंतर मग तेलावरती वाफेवर शेकवा सगळ्या मिरच्या. तर हे बघा, सगळं सारण आहे ना छान असं दाबून दाबून मी मिरचीमध्ये भरून घेतलं. हलकं जे सारण थोडंसं उरलेलं आहे ना ते कुठल्याही भाजीमध्ये आपण वापरू शकतो, अजिबात वाया जाणार नाही. आता तवा तापून घेतला मी, त्याच्यावर थोडंसं तेल घातलं आहे. तव्याला चांगलं तेल सगळं पसरवून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम करायचं आणि गॅस पूर्ण बारीक करून घ्यायचा आणि सगळ्या मिरच्या आहे ना ठेवून घ्यायच्या. बघा, सगळ्या तव्यावरती भाजायचं कसं सगळ्यांना माहीतच असेल, पण आता छान याला वाफ लागावी, मिरच्या चांगल्या अशा पटकन नरम होण्यासाठी ना मी झाकण ठेवलं फक्त एक 3 ते 4 मिनटासाठी आणि झाकण काढून थोडंसं उलटपुलट करून घ्यायचं. हे बघा, हलक्या तळल्यात मस्त मिरच्या, अजिबात डीप फ्राय वगैरे करण्याची गरज नाही आहे मिरच्यांना. भरलेली मिरची अशी पण वाफेवरच करतात. तर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं, वाफेच्या पाण्यामध्ये छान ती मिरची नरम होईल. हे बघा, असं मला हे मिरच्या फक्त तळण्यासाठी आहे ना जवळजवळ 7 ते 8 मिनिटं लागली, जास्त वेळ नाही लागली. उलटपुलट करून छान मी सगळ्या मिरच्या बघा अशा भाजून घेतल्या आणि बघा मस्त नरमसुद्धा झाल्यात. फक्त पुढचा जो भाग आहे मिरच्याचा थोडा हलका कडक आहे, कारण तो जर मी भाजत बसेल तर बाकीच्या मिरच्या सगळ्या जळून जातील, त्याच्यामुळे मी तर तो पण पुढचा भाग पण खाण्यासारखा अजिबात जास्त कडक नाही आहे, हलकासा थोडासा कडक आहे, पण तो पण छान लागत होता खायला. तर अशा प्रकारे सगळ्या मिरच्या छान शॅलो फ्राय केल्या असं म्हटलं तरी चालेल. हे बघा, सगळ्या छान मस्त झालेल्या आहेत. आता ही चपातीसोबत मी खाते, कारण भाकरी मला आता अजून करायच्या आहेत त्याच्यामुळे. तर हे बघा, मस्त लागत होती. चपात्या झाल्या होत्या, चपात्या झाल्यानंतरच मी मिरच्या इथे करायला घेतल्या तव्यावरती आणि हे बघा मस्त अशा झालेल्या आहेत. खूप छान लागत होत्या, अतिशय चविष्ट लागत होत्या. मीडियम स्पायसी होतं आणि ज्यांना जर खूप तिखट आवडत असेल त्यांनासुद्धा ही मिरची आवडेल खायला, मस्त लागत होती खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.